नमस्कार. आज आपण हदगाव हिमायतनगर विधानसभा जनकौल जाणण्याकरिता बरडशेवाळ या गावामध्ये आलेलो आहोत. तर या गावामधील लोकांचं काय मत आहे, आपण आज जाणून घेऊयात. काका, मला सांगा, आता सध्या हदगाव हिमायतनगरमध्ये विधानसभेचा वारं चालू आहे, विधानसभा लागलेली आहे. तर हे 2024 विधानसभेमध्ये कुठला नेता, कुठला उमेदवार आमदार होईल किंवा कुणाचं जनकौल आता वाटत आहे सध्या?
आताच काय सांगायचं?
जनमत काय आहे, म्हणजे लोक कोणावरती नाराज आहेत किंवा कोणचा नेता सध्या लोक
आहे की जरासं एकदा चान्स बाबुरावला द्यावं. प्रत्येकाच्या मनातून बरेचसे लोक आहेत, आमच्या याच्यातून सुद्धा.
महाविकास आघाडीकडून बाबुराव कदम कोहळीकर आहेत आणि महाविकास आघाडीकडून माधवराव पाटील जवळगावकर आहेत आणि महायुतीकडून बाबुराव कदम कोहळीकर आहेत. तर तुम्हाला असं वाटते की कोहळीकर यांना एकदा संधी मिळायला पाहिजे?
मिळायला पाहिजे.
नवीन चेहरा यायला पाहिजे.
नवीन चेहरा यायला पाहिजे.
जवळगावकर यांचे कामं कसे वाटतात तुम्हाला?
काय आता पाहिले ना, 10 वर्ष पाहिले सगळे.
कामं कसे, सक्रिय वाटतात की निष्क्रिय वाटतात?
आता काय सांगायचं, ते निष्क्रिय की सक्रिय, म्हणजे आपलं काम दिसलंच नाही. आम्ही तर इथे राहतच नाही, आम्ही जास्त वेळ बाहेरच काढतो. त्याच्यामुळे मला वाटतं एकदा बाबुराव कदमला चान्स द्यायलाच पाहिजे.
कसा आहे माणूस बाबुराव कदम कोहळीकर, व्यक्तिमत्व कसं आहे?
उमेदवार तर लोकनेता आहे, अपक्ष म्हणून त्याने 62,000 मतदान खाल्लेलं आहे अपक्ष म्हणून. तर कमी जास्त कालच्या लोकसभेला जरी कमी जास्त झालं असेल तर यावेळेस तर मला वाटतं प्रत्येकाच्या तोंडून बा एकदा त्याला चान्स द्यायलाच पाहिजे, असं लोकांची इच्छा आहे ना, आपल्या मनातून आहे, आपली स्वतः वैयक्तिक.
सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवतील का बाबुराव कदम कोहळीकर?
सोडू शकतात ते, म्हणजे आहेत तसं, पोझिशन तसं आहे. तिथे काय कोणते आमदार झाले नाही, खासदार झाले नाही. 1980ला ZP member होते, त्यावेळेस आम्ही पाहिलं. मी नोकरीला होतो, कंडक्टर म्हणून काम केलं आहे. तर बरेच वेळेस की एकदाच इच्छा आहे की त्याने यायलाच पाहिजे. आता लोकांच्या कौल काय आहे? आता आपलेच पाच बोटं सारखे नाही, तर लोकांचं काय सांगा याच्या.
काय वाटते दादा तुम्हाला, या भागामध्ये कुठला नेता आमदार म्हणून निवडून येऊ शकतो?
महायुतीचा, एकनाथ शिंदे गटाचा बाबुरावजी कोहळीकर.
बाबुराव कोहळीकर कामं करतात का? जनकौल आहे का त्यांचा?
सर्व सर्व नेत्याचे, गोरगरिबाचे, जनतेचे सर्व काम करणारा एकमेव नेता हदगाव तालुक्यामध्ये बाबुरावजी कदम कोहळीकर आहेत. तडफदार नेतृत्व आणि बहुमताने विजय होईल त्याचा, अशी आम्हाला गॅरंटी आहे. कारण जनते
यापूर्वी कोहळीकरांचे काही कामं होते? कोहळीकर आमदार खासदार कुठेही नव्हते, तरी त्यांचे काही कामं दिसून येतात का?
प्रॉपर बरडशेवाळ्यामध्ये आमच्या कोहळीकर साहेबांनी प्रॉपर बरडशेवाळ्यामध्ये 22 DP दिलेले आहेत.
म्हणजे कुठल्याही प्रकारचे आमदार खासदार नसून सुद्धा 22 DP त्यांनी देऊन म्हणजे जनकार्य केलेलं आहे.
आमदार असून त्या आमदारांना सुद्धा एक DP सुद्धा आणाया जमला नाही. जनतेचा प्रश्न DPचा मांडला होता, त्याला DP आलेला नाही. आमच्या बाबुराव कदमनी बरड शेवाळ्यामध्ये, प्रॉपर बरड शेवाळ्यामध्ये 22 डिपू दिलेले आहेत.
कोण आहे सध्याचे रनिंग आमदार कोण आहे?
रनिंग आमदार माधवराव पाटील जळगावकर.
त्यांनी काय DPचा प्रश्न नाही सोडवला?
DPचा प्रश्न नाही, कोणताच प्रश्न नाही सोडवला त्यांनी.
सध्याचं जनकौल काय वाटते तुम्हाला, कोणत्या उमेदवाराकडून आहे?
सध्या जनकोल बाबुरावजी कदम कोहळीकर, महायुतीचे उमेदवार.
कोहळीकर साहेब किंवा कुठलाही जरही उमेदवार आमदार म्हणून निवडून आला तर बरड शेवाळ्याची काय अपेक्षा, इथं काय यायला पाहिजे तुम्हाला?
खूप अपेक्षा आहे आमची.
उदाहरणार्थ काय हॉस्पिटल किंवा काय काय यायला पाहिजे?
हॉस्पिटल तर आहेत आमच्या इथं. आमच्या इथं ग्रामीण आरोग्य केंद्र आहे, त्याच्यामध्ये भरपूर कोहळीकर साहेबांनी त्यांना कोणतं पद नसून, सभासद नसून, काही नसून त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे कोहळीकर साहेबांनी. जनतेचा सेवक म्हणून कोहळीकर साहेब आहे सध्या हदगाव तालुक्यामध्ये. जनता त्यांना काही केलं तर निवडून आणणार आहे.